आहेत. म्हणजे हे काम इतकं निकृष्ट दर्जाचं आहे. म्हणजे हे ठेकेदाराला पोचण्यासारखं काम आहे का? ठेकेदाराची उपजीविका भागवण्यासाठी केलेलं काम आहे का? मला वाटतं या नगरपालिकेतील अधिकारी असतील किंवा हा ठेकेदार आहे, याला वाचवण्यासाठी किंवा याचं पोट भरण्यासाठी केलेलं काम आहे, असं माझा स्पष्ट आरोप आहे. जर नगरपालिकेने याची डागडुजी काही दिवसात केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाली चिकटपट्टी असते याच्यावरती बसवले आहेत आणि ती चिकटपट्टी कधीही पडू शकते आणि ती निघालेली आहे. त्याच्यामुळे तिथं अपघात होण्याची शक्यता आहे, ते खाली येण्याची शक्यता आहे. यानंतर मी या चिपळूण नगरपालिकेचे सीओ विशाल भोसले यांना फोन केला असता त्यांना विचारलं ते ते म्हणाले नाही, घाई गडबडीमध्ये हे काम झालेलं आहे. पण मला वाटतं याची पुनरावृत्ती सेम सिंधुदुर्गासारखी होणार आहे का? मी सीओना हाच प्रश्न विचारतो. पट्टी असते याच्यावरती बसवले आहेत आणि ती चिकटपट्टी कधीही पडू शकते आणि ती निघालेली आहे. त्याच्यामुळे तिथं अपघात होण्याची शक्यता आहे, ते खाली येण्याची शक्यता आहे. यानंतर मी या चिपळूण नगरपालिकेचे सीओ विशाल भोसले यांना फोन केला असता त्यांना विचारलं ते ते म्हणाले नाही, घाई गडबडीमध्ये हे काम झालेलं आहे. पण मला वाटतं याची पुनरावृत्ती सेम सिंधुदुर्गासारखी होणार आहे का? मी सीओना हाच प्रश्न विचारतो.